बदलापूर अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याच्या एन्काउंटरवरून विरोधक पोलीस आणि सत्ताधाऱ्यांवर टीका करत असताना भाजपचे नेते निलेश राणे यांनी आपल्या एक्स अकाउंटवरून या कारवाईचं समर्थन केलंय. नियतीनंच या आरोपीला संपवलं असल्याचं सांगून या कारवाईबद्दल पोलिसांचं अभिनंदन करायला हवं. एक घाण त्यांनी संपवली. आरोप सिद्ध झालेल्या अजून दहा ते पंधरा जणांना असंच संपवलं पाहिजे, अशी प्रतिक्रिया निलेश राणे यांनी कोकण मिररशी बोलताना दिली. ऐकूयात.
मी ज्या काही बातम्या बघत म्हणजे कालपासून बघतोय, म्हणजे कालपासून म्हणण्यापेक्षा ही घटना घडल्यानंतरपासून जी काय बघतोय, तेव्हा मला लक्षात आलं की विरोधकांना नेमकं त्यांनी जेव्हा मागणी केली की ह्याला फाशी झाली पाहिजे, अशा बलात्काराच्या कुठल्याही आरोपीला किंवा ज्याच्यावर तो गंभीर गुन्हा सिद्ध झालेला आहे किंवा तसे विटनेसेस आहेत, एव्हिडन्स आहेत, तर त्याला तात्काळ फाशी दिली पाहिजे अशी विरोधकांचीच मागणी होती. आणि तो माणूस योगायोगाने म्हणा किंवा त्यांनी रिव्हॉल्वर पोलिसांवर काढली, म्हणजे त्यांना काय हवं होतं विरोधकांना की पोलिसांचा जीव जावा. जर ती गोळी झाडली असती तर पोलीस गेले असते, पोलिसांमधला कोणतरी एक गेला असता किंवा काही लोक पोलीस कॉन्स्टेबल ते काही गेले असते. आता मला सांगा, म्हणजे पोलीस ह्या ह्याच्यामध्ये राहावे का की हा गोळी मारू दे आणि नंतर आपण गोळी मारूया? म्हणजे जीव पोलिसांचा स्वस्त आहे का ह्या अशा आरोपींपेक्षा? तो विषय एक. दुसरा विषय असा आहे की जेव्हा नियतीनेच त्याला संपवला, त्या तो, तो जो कोण आरोपी होता, तो क्रिमिनल होता तो, आता उलट पोलिसांचं अभिनंदन करावं की चला एक एक घाण गेली ह्या पृथ्वीवरची, तर त्याच्या एकदम विरोधात जे काय टीका टिप्पणी होते की म्हणे तो असा कसा त्याला कुठे घेऊन जात होते आणि मग असा कसा त्यांनी अचानक कसे, अरे गेला ना. आम्ही तर म्हणतोय की अजून असे जे कोण ज्यांच्यावर एव्हिडन्स आहेत, विटनेस आहेत, त्यांना जेलमध्ये ठेवण्यापेक्षा त्यांना पोलिसांनी असेच संपवले पाहिजे. त्याच्यामध्ये पोलिसांची काही नाही, उलट पोलिसांना आपण त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे की चला ठीक आहे. आणि मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटतं की रिव्हॉल्वर काढली, तो गोळी मारणार होता, म्हणजे पोलिसावर गोळी मारली तर त्याच्यावर विरोधकांचं काही म्हणणं नाही, जर मारली असती तर मग तो खरा एन्काउंटर. जर गोळी मारली आणि जर एकही गोळी झाडली गेली नाही, त्याच्या अगोदर आरोपी गेला म्हणजे तो खोटा एन्काउंटर.
विरोधकांनी खरोखर म्हणजे लाज वाटते अशा विषयांबद्दल बोलायला पण, की बिचारी ज्या ज्या गो त्या विषयावरचं जे काय घडलं त्यावेळेला, काय बदलापूरची अवस्था होती आणि काय महाराष्ट्रामध्ये कसं वातावरण होतं, त्या मुलींना खऱ्या अर्थाने न्याय मिळाला, त्या घटनेला खऱ्या अर्थाने न्याय मिळाला असं माझं म्हणणं आहे. आणि पोलिसांचं खरोखर अभिनंदनच केलं पाहिजे. विरोधकांनी मनाचा मोठेपणा ठेवून पोलिसांचं अभिनंदन केलं पाहिजे असं मला वाटतं.